मित्रांनो नमस्कार. आ- आजचा व्हिडिओ थोडंसं ट्रॅफिक जाम कशामुळे होतो याच्याबद्दल बनवणार आहे. आणि हा व्हिडिओ मित्रांनो ज्या साईडनं आता जिथून पुढं हॉर्न वाजतील त्याच्या विरुद्ध दिशेनं, म्हणजे आता जिथून गाड्या आपल्या समोरून येणार आहेत अ, पूर्ण व्हिडिओमध्ये, तर त्याच्या ऑपोजिट साईडला, म्हणजे मी आता अ, त्या लाईनमध्ये आहे, जिथून गाड्या आपल्या समोर येत होत्या ना त्या लेनमध्ये. तर या लोकांनी बघा एक दोन आणि इकडे एक, तीन तीन लेन बनवले आहेत आणि तीन लेन बनवून नंतर पुढं एक ते दोन लेनमध्ये मध्ये जात आहेत. आता आपल्याला इथं राईटला वळायचं आहे, तर मी बघा कसं थांबलो होतो, आपल्या लेनमध्ये थांबलो आणि जिथं मला वळायचं आहे तिथून मी बरोबर आपल्या राईटच्या लेनमध्ये गाडी घेतली होती. तर इथून पुढं आता याच्या अपोजिटने आता चालू झाला रस हा हा व्हिडिओ. तर मित्रांनो इथं मी हॉर्न पण जास्त वाजवला आहे, कधी एवढा वाजवत नाही आहे, पण आज व्हिडिओ पण बनवायचा होता आणि समजणार कसं लोकांना, तर याच्याबद्दलच याच्याविषयी थोडंसं एक इम्पॅक्ट पडावा म्हणूनच हा हॉर्न पण वाजवला मी. आणि इथं पाहू शकता आता मित्रांनो, इथं समोरून येणाऱ्या गाड्या आहेत, तर या तीन तीन लेन करून गाड्या चालवतात. तर इथं आपल्याला फक्त दोन गाड्या दोन लेन तरी चालवली पाहिजे. इथं पहा हे भाऊ कसे आलेत समोर, आणि ह्या असल्या लोकांसाठीच हा व्हिडिओ आहे. इथे येऊन आता जर समजा मी डॅश जरी केलं असतं तरी काय बोलले असते. आता ही परमिट गाडी, आपण चार पैसे कमवण्यासाठी घराच्या बाहेर पडतो आणि जर असं चुकीचं वागत असाल तर उपयोग काय आहे मित्रांनो. इथं बघा रिक्षावाले भाऊ पण गरज नाही आहे ना, ते मला
काय काय तिकडून घे तुझ्या लाईन मधून जागा इकडे किती तर दाखवतो का?
ते मला सांगत होते की तुम्हाला त्या साईडला जागा आहे म्हणून, पण मी माझं अर्ध्या रस्त्याचा टॅक्स भरतो आणि अर्ध्या रस्त्यातूनच बरोबर चालणार. तर अशाच प्रकारे आपण गाडी चालवली पाहिजे. हे बघा आता एवढी बारीक क्रेटा क्रेटा गाडी आहे, काय आवश्यकता काय आहे दुसऱ्याच्या लेनमध्ये घेऊन यायची आवश्यकता नाही आहे, असं कधीही करायला नाही पाहिजे. यानं होतं काय मित्रांनो माहिती आहे का, जे मेन लेनमध्ये म्हणजे
अहो सगळे इकडून येतात, मागापासून आपण अडकतोय ना, मग तुम्हाला तेच कळत नाही ना.
प्रॉब्लेम काय तुला?
व्यवस्थित जे चालणारे लोक आहेत यांच्या जे लेफ्ट साईडला चालतात तर त्यांचा रस्ता अडवला जातो.
हाच देशाचा मोठा प्रॉब्लेम आहे.
या- ते लोक यांच्या पुढे येतात आणि नंतर लेफ्टला गाडी दाबत राहतात. हे पहा, या अशा प्रकारे गाडी चालवतात आणि आपल्याला सांगतात की तुम्ही लेफ्ट साईडनी जा. आपण मग लेफ्ट साईडला असं बघणार, इकडं तिकडं घासते का गाडी कुठं.
पहिले पण दाबून घे ना गाडी तुझ्या तुझ्या लेन मध्ये. नाही, पण तुझ्या लाईन मधून चालव ना तू. तुझ्या लाईन मध्ये चालव ना. दाब तिकडे, काय दाब.
हे पहा मित्रांनो, आपल्याला असं समोरून येणारे लोक चुकीचं वागतात आणि चुकीचं वागून आपल्याशी अशी हुज्जत घालतात की तुम्हाला त्या साईडला जागा आहे, तुम्ही त्या साईडनी गाडी घ्या. पण जर आपण रोडच्या खाली जर गाडी उतरवली, आपलं टायर जर फुटला इथं किंवा काही दुसरं काही झालं तर हे लोक आपल्याला भरून देणार आहेत का? पण तो राहिला विषय चला नुकसानाचा. इथं पण पाहू शकता, इथं ही गाडी बंद पडली तर इथं आपण समजू शकतो की बाबा आपण आपल्या साईडला थोडंसं येणार आहेत, आपण लेफ्टला घेतली पाहिजे. असं काही जर प्रॉब्लेम असेल तर आपण थोडंसं लेफ्ट साईडला चालू शकतो. पण हे बघा, टू व्हीलरवाले भाऊ, हे रिक्षावाले भाऊ, हे समोरून येणारे हे टू व्हीलरवाले पण पहा, पूर्ण टू व्हीलरवाले आपल्या लेनमध्ये येतात. हे असे येतात आणि समोर येऊन नंतर पुन्हा आपलाही रस्ता अडवतात आणि जे सरळ चालणारे जे लोक असतात त्यांचाही रस्ता हे लोक अडवतात. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, प्लीज कमेंट करा.